आदिवासी वादळ व जुन्नर तालुक्यातील डॅशिंग माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराम लांडे यांना सदोष मनुष्यवध गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली होती. पोलीस कस्टडी संपल्यानंतर त्यांची न्यायालयीन कोठडीमध्ये येरवडा या ठिकाणी रवानगी करण्यात आली होती. देवराम लांडे यांनी त्यांचे वाढदिवसाच्या निमित्तानं विनापरवाना डीजे मिरवणूक आणि ढोल ताशाची मिरवणूक काढली होती आणि त्याच मिरवणुकीमध्ये डीजेला परवानगी नसलेल्या चार चाकी डीजेखाली अपघातात आदित्य काळे या तरुणाचा जागीच मृत्यू झाला होता. 7 ते 8 लोक गंभीर जखमीही झाले होते, असा आरोप पोलिसांनी त्यांच्यावर ठोकला आहे. त्यानुसार विनापरवाना मिरवणूक काढणे आणि लोकांच्या जीवितास धोका निर्माण होईल आणि एका तरुणाच्या मृत्यू प्रकरणी अशा प्रकारचे विविध कलमे देवराम लांडे यांच्यावर जुन्नर पोलिसांमध्ये दाखल आहेत. जुन्नर येथील सत्र न्यायालयामध्ये न्यायाधीश नायर मॅडम यांचे कोर्टामध्ये सुनावणी होऊन त्यांना काल गुरुवारी जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. 50,000 रुपयांच्या जात मुचलक्यावर सदर जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. काही अटी आणि शर्ती त्यांना न्यायालयानं बंधनकारक केलेल्या आहेत. पोलिसांना तपासामध्ये कुठलाही राजकीय हस्तक्षेप किंवा दबाव आणायचा नाही, तसेच तपासामध्ये सहकार्य करायचं, त्याचबरोबर फिर्यादी आणि जखमी लोकांना जाऊन भेट द्यायची नाही, याबाबत दबाव आणायचा नाही, तसेच पोलीस स्टेशनला जाऊन वेळोवेळी हजेरी लावायची आहे. गुरुवारी त्यांचा जामीन जरी मंजूर झाला होता, परंतु त्यांना गुरुवारी येरवडा तुरुंगातून लगेचच सोडण्यात आलं नव्हतं. त्यांचा लखोटा हा पुण्याला गेल्यानंतर त्यांना येरवडा जेलमधून जामिनावर मुक्त करण्यात येणार आहे. आरोपी पक्षाच्या वतीनं वकील केतन पडवळ यांनी आणि ॲडव्होकेट सुमित निकम यांनी काम पाहिलं आहे. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, जुन्नर.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.